महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी, रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स सराफ, हडपसर, पुणे.
सन 2011ला यशवंत सहकारी साखर कारखाना या ठिकाणी गळीत हंगाम बंद झाला, याची सर्व आपल्याला कल्पना आहे. 2011 ते 2016 पर्यंतचा जो कालखंड होता तो प्रशासक आणि तात्यासाहेब काळे यांनी वेळोवेळी शासन दरबारी जो पाठपुरावा केला, त्याच्यामध्ये मग ते म्हाडातर्फे काही पेमेंट आणणे. दुसरी गोष्ट आहे की जी 1,60,000 साखरपोती शिल्लक होती त्याच्या विक्रीतनं हायकोर्टामधनं कामगारांचं देणं, कारण कामगार हा किती दिवस बिना पगाराचा राहू शकतो, साधारणतः 4 महिने, 6 महिने, 8 महिने, आणि याच्यानंतर मग शेवटी पाठपुरावा केल्याशिवाय पर्याय नव्हता. त्यांनी कामगारांसाठी आणि सभासदांसाठी 1,60,000 पोती जी MS बँकेकडं त्यांच्या कब्जामध्ये होती त्याचा लिलाव करून विक्री करून, सॉरी लिलाव नाही, विक्री करून त्याची कलेक्टरमार्फत त्याचे जे काही 21 कोटी रुपये त्या ठिकाणी आले होते त्यापैकी 12 कोटी रुपये हे कामगारांसाठी वर्ग करायला सांगितले आणि उरलेले 9 कोटी रुपये जे होते ते 9 कोट हायकोर्टाने सांगितलं की MS बँकेने त्याच्या मुद्दलामधनं ते वजा करावे. मुळात MS बँकेचं कर्ज हे त्या गळीत हंगामापुरतं फक्त 18 कोटीचं होतं, त्यापैकी 9 कोटी जर मुद्दलामधनं वजा केले तर खाली फक्त 9 कोटी हेच मूळ कर्ज राहते. परंतु आज जर MS बँकेला विचारायला गेलं तर ते त्यांचं कर्ज अगदी 40-45 कोटीपर्यंत सांगतात. म्हणजे ह्या सगळ्या अनाकलनीय गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. याचा पाठपुरावा 2016 पर्यंत केला. 2016ला मात्र मात्र पांडुरंग रामचंद्र काळे आमचे वडील यांनी मात्र त्याच्यामध्ये लोकनेते बाबुरावजी पाचरणे यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी एक प्रशासकीय मंडळ अस्तित्वात केलं 2016ला. 16 नंतर कारखाना कसा रिव्ह्यू करायचा त्या संदर्भामध्ये एक VSI एक रिपोर्ट मागितला होता. त्या VSIच्या रिपोर्टचे पैसे सुद्धा पांडुरंग आपण स्वतःच्या खिशातून अदा केले. त्यांनी हा साधारणतः आपणासमोर हा एवढा भला मोठा हा रिपोर्ट आहे 2017चा. त्याच्यामध्ये संपूर्ण आपल्या 200 साधारणतः 149 गावामध्ये ऊस उपलब्धता किती आहे आणि सध्या कारखान्यातील मशिनरीची अवस्था काय झालेली आहे तसा हा रिपोर्ट त्यांनी दिला आणि 5 लाख टन ऊस क्षेत्र आपल्यामध्ये उपलब्ध आहे आणि हा कारखाना सुरू होऊ शकतो. मग विषय आला की फंड्स आपण कुठं उपलब्ध करणार, तर 25/8/2017ला मिटकॉनशी आम्ही संपर्क साधला. वारंवार 2-3 महिने त्यांच्याकडे प्रयत्न केला तर मिटकॉनने आपल्याला एक पत्र दिलं की आम्ही तुम्हाला 52 कोटी रुपये त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ शकतो. तो प्रस्ताव शासन दरबारी आपण दिला. नंतर 12/10/2017ला बँक ऑफ इंडियाकडे सुद्धा आपण पाठपुरावा केला, कारण ॲसेटची किंमत ही मुळात 500-600 कोटीच्या वरती आहे जमिनीची व्हॅल्युएशन, त्यामुळे लोन रिस्ट्रक्चर व्हायला त्या ठिकाणी काहीच अडचण नव्हती. त्यामुळे बँक ऑफ इंडियाने 12/10/2017 ते पत्र सुद्धा माझ्याकडे या ठिकाणी उपलब्ध आहे, आपल्याला मी ते दाखवू शकतो की बँक ऑफ इंडियाने त्या प्रकारचे पत्र दिलेलं आहे. आणि हे सगळे प्रोसेस होत असताना शासन दरबारामध्ये काय झालं अचानक कळलं नाही आणि 19/9/2017ला मात्र हा संपूर्ण कारखाना दिवाळखोरीत म्हणजे लिक्विडेशनमध्ये काढण्यात आला आणि त्या ठिकाणी व्यावसायिक नेमण्यात आला. ही प्रचंड क्लेशदायक दुःखदायक गोष्ट होती, कारण तर एवढा सोन्यासारखा कारखाना म्हणजे साधारणतः 60 आणि 70च्या दशकामध्ये अशी परिस्थिती आली देश स्वतंत्र आल्यानंतर की कोयना कृष्णा गंगेच्या तीरावरती हा हिरवं सोनं डोलत होतं आणि शेतकऱ्यांना आर्थिक प्रगती व्हावी म्हणून साखर कारखानदारी उदयाला येत होती आणि ते स्वप्न उराशी बाळगून नानासाहेब मगरांनी हा यशवंत सहकारी साखर कारखाना उभा केला होता. आपण आता पाहत असाल तर 70% मतदान जे आहे ना ते फाउंडर मेंबर्स आहेत, म्हणजे ज्यांनी हे गतवैभव स्वतः कर्ज काढून उभं केलं, पायजामा शर्ट टोपी धोत्रातली ही मंडळी, ही एकमेकावर विश्वास ठेवणारी मंडळी, या मंडळींनी हे स्वप्न साकार केलं आणि यानंतरच्या पिढीच्या हातात दिलं. पण यांनी काय केलं हे आपणाला सर्वांना माहीत आहे, तो विषय जाऊ द्या. पण हा लिक्विडेशनच्या विरोधामध्ये पांडुरंग आप्पांनी आम्ही शासन दरबारी प्रयत्न केला, तिथं काही तो त्या ठिकाणी थारा मिळाला नाही. मग हायकोर्टामध्ये माननीय उच्च न्यायालयामध्ये साधारणतः 7 ते 8 पिटिशन त्यामध्ये दाखल केल्या वेगवेगळ्या विषयांवरती आणि मग न्यायालयाच्या लक्षात आणून दिलं की हे जे लिक्विडेशन झालेलं आहे ते ॲसेटची किंमत संपूर्ण 248 एकराची फक्त 2 कोटी रुपये किंमत त्या ठिकाणी 2 ते 2.5 कोटी रुपये लावलेली आहे आणि रेडी रेकनरचा रेट हा 1.37 CR आहे. मग हे ज्यावेळेस उच्च न्यायालयाच्या लक्षात आलं त्यावेळेस उच्च न्यायालयाने ताबडतोब त्याच्यावरती स्टेटस को दिला आणि ताबडतोब एक कमिटी त्या ठिकाणी गठीत केली. कमिटीला सांगितलं की तुम्ही याचं मूल्यांकन करा, कर्जांचे जे काही आहेत स्टेटमेंट्स ती मागून घ्या. या सगळ्या भानगडीमध्ये MS bank उघडी पडत होती. MS बँकेला स्टेटमेंट द्यायला फार अडचण येत होती, कारण गंमत अशी झाली की राज्य शासनानं अशा आजारी कारखान्यांना मदत केली होती आणि मदत केल्यानंतर त्याला हमीदार हे शासन राहिलं होतं. मग MSC bank ज्यावेळेस हायकोर्टमध्ये गेली की या साखर कारखान्याने आमचे पैसे बुडवलेत, ते पैसे काय परत करत नाही. मग मान्य उच्च न्यायालयाने त्या केसमध्ये राज्य शासनाला 1000 कोटी रुपये MS बँकेच्या अकाउंटमध्ये वर्ग करायला सांगितलं. आता सदर रक्कम 1000 कोटी रुपये ज्यावेळेस वर्ग झाली त्यावेळेस जे आजारी कारखान्यांसाठी हे हमीदार राहिले होते राज्य शासन, त्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे क्रेडिट व्हायला पाहिजे होते. आज तागायत साखर आयुक्तांकडे किंवा इतर कुठल्या यांच्याकडे MS बँकेने त्या संदर्भामध्ये कुठलाही रिपोर्ट दिला नाही की यशवंत सहकारी साखर कारखाना सुद्धा त्याच्यामध्ये होता की नाही आणि त्याचे किती पैसे होते. म्हणजे मुळात कर्जांची संख्या अगदी 4 बँकांची आहे, त्याच्यामध्ये ज्या 3 बँका आहे, bank of India, bank of Baroda आणि स्टेट बँक ऑफ इंडिया, हे ऊस तोडणी वाहतूकदारांचं 7 ते 8 कोटीचं कर्ज होतं. त्याची आकडेवारी व्याजासहित अतिरिक्त व्याज करून ते 35-35, 40-40 कोटी रुपये केलेलं आहे आणि ते सगळं जे कर्ज आहे ते अनसेक्युर्ड लोन आहे. सेक्युर्ड लोन हे फक्त MS बँकेचं आहे आणि तेही फक्त 18 कोटीचं. त्यापैकी उच्च न्यायालयाच्या मान्यतेने आणि अधिकाऱ्यांनी कलेक्टर साहेबांनी तर साखर विकून 9 कोटी रुपये दिले, खाली 9 कोटी रुपये राहतात ते. राज्य शासनाचे 1000 कोटी रुपये जे वर्ग केले त्यातनं जे काही पेमेंट येणार होतं, म्हणजे हे सगळे आकडे फुगवलेले होते. आणि हे लक्षात आल्यानंतर मग पांडुरंग आप्पांनी त्या ठिकाणी एक लक्षात आलं की हा सगळा अनुबंधी कारभार जो आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी या कागदपत्रांची पूर्तता करणं, मागणी करणं, याच्यावरती काम करणं अवघड जाते. मग याला संविधानात्मक मार्ग म्हणजे एकच, तो म्हणजे निवडणूक. कारण 2011 ते 2024 पर्यंत हा कारखाना प्रशासनाच्या, शासनाच्या आणि बँकांच्या ताब्यात आहे. वित्तीय संस्थांनी यामध्ये फार अडचणी निर्माण केल्या आणि मग त्यांच्या जोखडातनं जर या साखर कारखान्याला वाचवायचं असेल तर पर्याय नाही. माननीय राजूजी शेट्टी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे, अगदी त्यांच्या सुद्धा आपण या गोष्टी कानावरती घातल्या आणि त्यांनी मग या ठिकाणी एक मोठा शेतकऱ्यांचा मेळावा घेतला होता. या शेतकऱ्यांच्या मेळाव्याने त्यांनी जनजागृती केली, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी संपूर्ण सांगितलं आणि एक ताळेबंद खर्चाचा ज्या ठिकाणी आपण मांडलेला आहे की खर्च आणि उत्पन्न जर केलं तर साधारणतः आपल्याला या 5 लाख जो साखर 5 लाख टन जो क्षेत्र शिल्लक आहे याच्यामधनं आपल्याला 50 कोटी रुपये नेट प्रॉफिट वर्षाला होऊ शकतो. आणि हे 50 कोटी मिळाल्यानंतर म्हणजे शेतकऱ्यांचं, कामगारांचं, बाकीचे सगळे खर्च जाऊन अगदी मग त्याच्यामध्ये ऊस खरेदीची FRPची किंमत देऊन इथेनॉलचा उत्पादित खर्च, सिरमचा उत्पादित खर्च, ऊस तोडणी, वाहतूक हे सगळे खर्च वजा जाता निव्वळ नफा हा 50 कोटी शिल्लक राहील. आता या ठिकाणी अडचण काय होती की कामगारांचे 40-45 कोटी, शेतकऱ्यांचे 40-45 कोटी म्हणजे 100 कोटी रुपये देणंच देणं आहे. जर कारखाना भाडेतत्वावरती दिला तर मात्र 5 कोटी रुपये डिपॉझिट आणि 2 कोटी रुपये आपल्याला फक्त डिपॉझिटमध्ये मिळणार भाड्यावर रुपये. आणि मग ह्या 2 कोटी तर 100 कोटी रुपये आपल्याला वजा करायला 50 वर्ष पुढचे जातील आणि 22 वर्ष, किमान किमान 22 वर्ष ही जमीन आणि हा कारखाना संपूर्ण प्लांट हा त्यांच्या ताब्यात राहील. आणि म्हणून ह्या सगळ्यावरती एकच उपाय होता, निवडणुका. कारण निवडणुका हा एकमेव मार्ग असा होता की ज्यानं हा सगळा विषय हा शेतकऱ्यांच्या पुन्हा एकदा ताब्यात येणार होता. संचालक मंडळ ज्यांनी तिथे येणार होतं, हे संचालक मंडळ त्या ठिकाणी निर्णय घेऊ शकतं. म्हणून खरं तर हा निवडणुकांचा घाट या ठिकाणी घातला. दुसरी अडचण प्रशासकीय लेवलला अशी आली होती की PMRDचं आरक्षण त्या ठिकाणी यशवंत सहकारी साखर कारखान्यामध्ये लागतं. त्या ठिकाणी नेमकी जे समोरची एंट्रीची जमीन होती 35 ते 40 एकर, त्या संपूर्ण जमिनीवरती समोरच्या हे आरक्षण त्यांनी टाकलं. त्याच्या संदर्भात सुद्धा माननीय पांडुरंग पाकाळे आपण या ठिकाणी बघताल, यांनी त्याचा पाठपुरावा केला, हरकती घेतल्या. कारण तुम्ही जर एंट्रीच्याच भागामध्ये जर अशा प्रकारे आरक्षण टाकत असाल तर आम्ही ही साखर कारखाना, ही सहकारी संस्था चालवायची कशी? दुसरा विषय असा होता की ही मालमत्ता 2017-18 पासून बँकेने स्वतःच्या कब्जामध्ये घेतली होती. कारण लिक्विडेटर हा पहिला शासनाचा होता, नंतर तो बँकेचाच प्रतिनिधी परत लिक्विडेटर म्हणून नेमला आणि मग ही संपूर्ण ती आहे ती बँकेच्या ताब्यात गेल्यामुळं आम्ही त्यांना वारंवार कळवलं की तुम्ही 4-5 लोकांच्या मध्ये ते सुरक्षा व्यवस्था त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही. आपण त्या ठिकाणी एवढी 248 एकर जमीन आहे, आतमध्ये एवढ्या मशिनरी आहेत, तांब्याच्या मोटर आहेत सगळ्या, यासाठी सिक्युरिटीसाठी आपण योग्य असा त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक पोहोचवणे आपली जबाबदारी, कर्तव्य आहे. कारण ज्या सुस्थितीमध्ये आपल्या ताब्यात हा कारखाना आला त्या सुस्थितीमध्ये पुन्हा शेतकऱ्यांना द्यायचे ही आपली नैतिक जबाबदारी आहे. परंतु वारंवार त्यांना सूचना देऊन सुद्धा त्या ठिकाणी खूप चोऱ्या माऱ्या होत राहिल्या. त्या संदर्भात सुद्धा काही FIRs आपण दाखल केले आहेत. त्या FIR आपल्या समोर या ठिकाणी मी दाखवतो. या FIRs आहेत आणि या FIR ला अनुषंगाने आपण माननीय साखर आयुक्त आणि सहकारी बँक MSC बँकेकडे सुद्धा हा पाठपुरावा केलेला आहे. याच्यामध्ये आपला स्पष्ट असेल पांडुरंग पाकाळे यांनी की होणारी जी सध्याची सद्य परिस्थिती जी आहे की त्या ठिकाणी चोऱ्या होतात वारंवार, त्या मालमत्तेचं संरक्षण करणं या सगळ्यांची नैतिक जबाबदारी आहे. तर त्या पद्धतीनं हा असा पाठपुरावा केला, निवडणुकांसाठी हा प्रयत्न केला. पुढे अडचण आली की निवडणुका करायच्यात, परंतु आपल्याकडं बँकेमध्ये पैसे शिल्लक नाही, कारखान्याकडे कुठल्याही प्रकारचा निधी उपलब्ध नाही. मग आपण सगळं संपूर्ण तालुक्यामध्ये याची चर्चा केली, सर्वांच्या मिटिंग्स घेतल्या आणि 11.5 लक्ष रुपये हे शेतकरी सभासदांनी या ठिकाणी नक्की दिले. परंतु एवढ्या कमी निधीमध्ये निवडणुका होणं शक्य नव्हतं आणि म्हणून 30 लाख रुपये मान्य पांडुरंग पाकाळे यांनी स्वतः त्या ठिकाणी भरले आणि ह्या निवडणुका लावलेल्या आहेत. आता सर्वांना एकच विनंती आहे की हा जो सभासद राजा जो आहे हा मूळ सभासद आहे, ज्यांनी हा कारखाना ऍक्च्युली सुरू केला होता, त्यांनी हे नंदनवन सगळं उभं केलं होतं आणि ज्यांनी चुका केल्यात त्या चुका सुद्धा त्या मंडळींनी पाहिलेल्या आहेत. आणि जाता जाता त्यांना ही फार मोठी संधी आहे की आता ही यशवंतसाठी शेवटची संधी म्हणावं लागेल की यांनी आता ही मतरूपी आशीर्वाद देऊन योग्य त्या ठिकाणी निर्णय घेऊन कबशी या चिन्हावरती शिक्का मारून या पॅनलला प्रचंड बहुमताने विजय करावा असं मी कळकळीची विनंती या माध्यमातून आपणाला करतो. नमस्कार.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.